बापरे, किती पोरं बिचारी छोटी.
त्याला असं हे पण बोललो मी.
Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर अ, आता वाजलेले आहेत साडेसहा. तर मी चालली आहे खाली मी चालली आहे खाली कारण की आमचा मिक्सर झालाय खराब, तर मिक्सर द्यायचा आहे रिपेअरिंगला. आणि मम्मीने बनवलेत कटलेट मगाशी. तर मी टाइमपास करते तेव्हा त्यांनी कटलेट बनवलेत. सॉरी गाईज, दाखवायला नाही जमलं. तर <laughs> बघा,
फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये ठेवले.
येस, फ्रीजमध्ये कटलेट ठेवलेत, ते मी तुम्हाला दाखवते.
फोन लावला तर
सेट वेट करायला ठेवले. थांबा गाईज, थांबा.
म्हटलं मी त्याला सांगितलं. हम्म.
कटलेट बनवलेत मस्तपैकी आणि माझ्या फेवरेट शेंगुळ्या बनवलेल्या. आता ते मी तुम्हाला कसं दाखवू नाही शकत, सॉरी, कारण माझ्या हातात फोन आहे, त्याच्यावर एक भांडं ठेवलंय, मग ते प्लेट काढावी लागेल. मी जेव्हा खालून जाऊन येईल तेव्हा मम्मी दाखवेल शेंगुळ्या बनवल्या दुपारी, है ना?
शेंगोळ्या आज शेंगोळ्या केल्या.
येस, सॅटर्डे आहे, व्हेज आहे, शेंगुळ्या नाही, नॉनव्हेज पण होतं.
राबतून खाल्लंय ना शेंगोळ्या.
येस, मस्त झालेल्या शेंगुळ्या. कोणी बनवल्या?
ताई.
येडे कोणी पाडलेले?
ताईने.
ताईनी येडे पाडलेले. आणि मी जाते आता खाली. रताळे आणून ठेवलेत आणि हे शेंगा आणल्यात मम्माने. सो आता मी खाली जाते, मिक्सर देते, दळण पण टाकायचंय.
दळण पण टाक.
कसलं दळण आहे?
चावल का आटा, मैं दूंगी तुझे चाटा.
येस, <laughs> काय बोलली बघितलं? चावल का आटा मैं दूंगी तुझे चाटा. ते काय एक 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 तिला आठवतं ना मध्ये मध्ये, पण जाऊ दे.
हे उद्या आषाढी एकादशी.
येस, उद्या आषाढी एकादशी आहे आणि आज आहे ना अं, लहान लहान मुलांची आहे ना रॅली काढलेली स्कूल्समधून. सो आमच्या खालून पण रॅली गेलेली.
काढला व्हिडिओ मी.
काढलाय I guess video. आणि अं, वातावरण ओके ओके आहे, पाऊस नाही, वारा आलाय, वारा सुटलाय. हे बघा, मस्तपैकी वारा सुटलाय. एवढा वारा नाही की झाडं हलतील जास्त, पण ठीक आहे. आणि तुम्ही बोलत असाल मी एवढं रेडी वगैरे होऊन खाली चालली आहे, तर काही जसं काय नाही आहे. सकाळी मी हे कपडे घातलेले कॉलेजला जाताना, म्हणून आता पण तेच घातले, कारण आमच्याकडे पाण्याची टंचाई झाली आहे, है ना? पाण्याची टंचाई झाली आहे, आमच्याकडे पाणीच येत नाही.
पूर्ण कामोठ्यात येतंय पण आमच्याकडेच येईना.
आमच्या सोसायटीमध्येच पाणी नाही येते. सिडकोचा प्रॉब्लेम झालाय आमच्यासाठी.
असे कांबळे काका दावा करतायत.
येस, अशी मम्मा बोलते, कांबळे काका बोलतो तसं.
प्लीज सिडको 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 पाणी छोडो.
हा काय जसं की सिडकोवालेचं ऐकणारच आहेत ना, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, बट ठीक आहे. आता मी जाते काही खाली, जास्त टाइमपास नाही करत, नाही तर पाऊस येईल. तर मी आली आहे घरी आणि कपडे चेंज केले, तोंडावर तर पाणी नाही मारले अजून. आणि मम्मीनी बनवलेत मस्त ते कटलेट, मी तुम्हाला दाखवलेले जाताना. सो इथे फ्राय करून ठेवले आते बन बनीनी आणि ताईनी खाऊन खाल्लेत आधीच, मीच राहिले, मी पप्पा. हे बघा ते शेंगोळे दाखव तिकडे. आणि या एवढ्या मोठ्या टोपात शेंगोळ्या बनवलेल्या, तो टोप अर्धा केला, अर्ध्यापेक्षा पण कमी करून टाकला आम्ही. हे बघा मस्त शेंगोळ्या बनवलेल्या. येस, मस्त शेंगोळ्या बनवलेल्या. आणि आत्ताच मम्मीनी चपात्या बनवल्यात मस्त गरमागरम. तर आता मी जेवू, भूक पण लागली मला खूप. दुपारी जेवली होती पण तरी आता भूक लागली आहे. सो जेवून घेऊ, गरम इतकं होतंय ना, पाऊस पण खूप पडतोय. आणि सो भेटूया जेवायला घेईन तेव्हा बोलते मग. तर गाईज मी बसली जेवायला. आता आम्ही खाली गेलेलो दळण आणायला, दळण आणलंय ठेवून दिलं वाटतं. आणि आज आम्ही बाहेरून ऑर्डर केलेलं, आम्हाला ते ड्रम्स ऑफ हेवन खायचं होतं मला पप्पाला, सो बाहेरून ऑर्डर केलेलं. आणि ही दुपारची सुकट आहे ती राहिलेली, सो ती घेतली आहे. आणि चपात्या बनवलेल्या, तर एक चपाती खाते. सो जेवायला या तुम्ही पण गाईज.
बिचारा काय काय बोलतो व्हिडिओ वगैरे नाही जात मग काय काय.
ते बघ ना विठ्ठल रखुमाईला हे केलंय.
या पोरींचे बॉयफ्रेंड लोक असतील ना? हा, या मोठ्या मोठ्या असतील तसं कालचे लावते ह्या मोठ्या पोरी आहेत. सर्वांना बोला नाच ना तू पण.
तर गाईज इतका पाऊस आलाय, खालून हे लोक रॅली गेली आहे स्कूल्सची. पाऊस तर खूप येतोय पण बिचारे एवढ्या पावसात पण छत्री घेऊन चालतायत बघा. हे बघ चिंटी पिंटी सगळे.
हे पोरं भिजतायत टीचर लोक. अरे रेनकोट तरी घालून बोलवायचं ना पण त्यांना.
आता भिजतील, आता बोलतील जाऊ द्या काय करायचंय. अरे रे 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 छत्री उलटी झाली.
एक
ते बघ.
अगं टीचर उडायला लागल्या.
छत्र्या उडतायत. तेव्हा खतर.
दिंडी गेली दिंडी.
अरे यार, कशाला भिजवताय पोरांना?
अगं तुझे किती मजा करताय.
हे बघ.
ते काय मस्ती करतायत बघ ना.
मार
तेव्हा तिकडे बघ नाचतायत ते.
या बारा चालू.
भाय अजून बाकी स्कूल निघाली वाटत.
हा गेला नाही आज वाटतं. पोरी पण येणार. मी स्लीवलेस पण जाता घालून.
बापरे.
टाकायची
सो गाईज, तुम्हाला एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं की तुम्ही बघितलं आता रॅली गेली, सो एवढ्या पावसात पण ते लोक जात होते.
मग ये ना जरा, करून जा ना. ट्राय करून. अरे ये ना, करून जा ना खिचडी.
आणि आता मम्मा बनवणार आहे खिचडी. खिचडी बनवतेस ना? खिचडी बनवणार आहे. आणि मग वडे वडे नाही बनवत आहेत, खिचडी बनतेय.
ए सांग ना.
सो आणि वाजले आता साडेनऊ. आज पण आम्हाला लवकर उठायला लागलेलं कारण की पाणी नव्हतं.
कोण करणी बिरणी करत नाही.
सो पाणी आता काय माहिती कधी आमच्याकडे चोवीस तास पाणी होईल, बट ठीक आहे. सो बघूया आता मम्मी खिचडी बनवेल तेव्हा. तर मम्मी गेली होती खाली मीटिंगला सोसायटीमध्ये, तर आता आली आहे ती घरी आणि इतकी भूक लागली ना प्रचंड, तर बनवते खिचडी बनवते आमच्यासाठी. हे बघा खिचडी. काय टाकलंय त्याच्यात?
शेंगदाणे, मिरची,
शेंगदाण्याचा कूट टाकलाय गाईज.
हळद, असं सॉरी, <laughs> हे काय, मीठ आणि साखर
साखर
थोडीशी, बॅलेन्स.
बॅलेन्स वेलेन्स बघा गाईज, शेफ बनायला चालली हा. शेंगदाण्याचा कूट टाकलाय, साबुदाणे काल रात्री भिजवलेले.
मस्त भिजले ते बघ.
म्हणजे किती वेळ भिजायला ठेवलेले?
पूर्ण रात्रभर.
अरे तसं नाही, पाणी टाकून किती वेळ ठेवलेलं?
दहा मिनटं.
दहा मिनिटं पाणी टाकून ठेवलेलं.
आधी एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं.
हा, आधी एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर काय मम्मी?
थोडं पाणी टाकून जेवढं मुरल तेवढं पाणी टाकायचं दहा मिनिटासाठी.
येस, आणि नंतर पूर्ण रात्र ठेवायचं. आणि इथे तेलात बटाटे टाकले कापून पातळ थोडेसे आणि कढीपत्ता टाकलाय.
हा. हम्म.
त्याच्यानंतर मग आपल्याला हे टाकायचंय साबुदाणे आणि हे सगळं मिक्स केलंय ते.
हो येस, साबू.
आणि उपवास आहे तर इकडे शेंगदाणे आणले, शेंगदाणेच बोलतात ना, शेंगदाणे आणले, शेंगा आणले, शेंगा आणि रताळे आणले.
शेंगा आणि रताळे. रताळे शिजू की काय करू?
शिजव
काय लागेल?
नको, भाज, शिजवू नको
भाजायला नको, भाजायला ते मग असं आकसतात. शिजवलेलं तर अख्खच्या अख्खं भेटतं.
असं ते बघ, असं मऊ मऊ लागलं पाहिजे असं.
हे आण.
सो असं आहे. आणि आज नो नॉनव्हेज, आज संडे तरी पण ठीक आहे, एकादशी आहे. आता बघूया मम्मा फटाफट बनवेल. भूक तर खूप लागली आहे. मम्मी ऑलरेडी बनणार होती आधी, पण मीटिंग होती, मग खाली गेली, लेट वरती आली घरी. सो म्हणून
म्हणून झालं लेट हो.
लेट झालं, लेट. हे बघा इथे पाणी भरून ठेवलंय गाईज, अजून पाणी नाही आलंय. मला कमेंट करून सांगा तुम्ही कोणी कोणी उपवास पकडलेला आहे आज ते.
ती तर मी खातो अशीच.
सो आता झालेली आहे खिचडी, बाहेर पाऊस पडतोय आणि आज गुड्डू अंकलचा बर्थडे आहे. सो गुड्डू अंकलला wish you many many happy returns of the day. आणि मम्मी आता खिचडी देते. हे बघा, ए ए ए ए खिचडी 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 खिचडी.
बनू.
हे बघा हे पप्पा.
दही नाही.
<laughs>
हम्म.
सो मस्तपैकी खिचडी दिली आहे आणि मी खिचडी खातो आणि नंतर मग बघूया दुपारी काय, संध्याकाळी काय.
आता दुपारी काय
आणि खिचडी काय? खिचडी मराठी बोल.
खिचडी खिचडी आणि दही आहे, खिचडी आणि दही
आपण याला चॅलेंज केलं, दिवसभर मराठीतच बोलायचं, एकही इंग्लिश शब्द नाही आला पाहिजे.
मस्त लागते हा.
मी चांगलंच बनवते, पण काय करू, ताट्यांना आवडत नाही ना.
मी बोलतेय बसलोय. मम्मीने शेंगा भाजल्यात ज्या मी सकाळी तुम्हाला दाखवलेल्या. तर आता हे लोक सोलून देत आहेत, म्हणजे सगळे बसलेत खायला, पप्पा नाहीत.
दे काय
हे बघा गाईस, शेंगा भाजलेल्या आहेत
दे ना. थांब देते.
आणि मम्मी सोलून देते. हे बघा,
दे.
हे बघा सोलून देते. असं आहे. चाय पण ठेवली आहे तुम्हाला. झाडू विडू मारलाय मी, माझं काम करून झालंय, कपडे ठेवले सुकलेले, चाय ठेवलाय, असं आहे.
फ्रेंच फ्रायला कॉर्नफ्लॉवर लावतात हॉटेलमध्ये. कोण बोललं?
आणि पप्पाला सांगितलंय की केळ्याचे वेफर्स घेऊन या, आता बघू कधी आणतील.
जर प्रिया फ्राय
आणि यांचे भांडण चालू आहे कशावरून तरी.
काय फ्रेंच फ्राईज मध्ये कॉर्नफ्लॉवर लावतात काय?
बाहेरची लाईट लागली, पण लाईट.
कोण बोलते ना.
तर मी झाली आहे मस्तपैकी फ्रेश आणि इतका पाऊस येतोय, इतका पाऊस येतोय ना, हे बघा खूप पाऊस यायला लागलाय. आणि मम्मी काय शेंगा खायचं सोडत नाही, अजून पण शेंगा खातीये.
थांब ना, कोण आलं नको सांगू मग काय गरज नाही.
हे बघा, आणि हे बघा ही माझी मम्मी.
लांबून काय करायचं?
इकडे बघ, इकडे बघ ना. अरे भाव खायला लागलीये. सो असं आहे.
हे घे मम्मी, तू घे जरा ते.
आणि संध्याकाळचा आमचा काही विचार नाही काय खायचंय वगैरे दे.
ए घे ना.
हे कशाला आणले फालतू खाणं?
आणि संध्याकाळी I guess आम्ही लोक दूध वगैरे पिऊ ऑर then juice पिऊनच झोपू आज,
बोलू नको ना. खायला आणलं करतोय काम त्याला.
असं आहे. आज भूक नाही लागत एवढी. अँड तुमच्या कोणाकोणाचा उपवास आहे ते कमेंटमध्ये सांगा, विसरू नका कमेंट करायला.
त्यांनी काय केलं? त्यांनी काय केलं? काय
चलो गाइस देखते हैं क्या होता है क्या नहीं.
त्यांनी काय केलं? पप्पा नाही बोलणार नाही
सो गाईज मी गेली होती खाली कारण की ताईचे कपडे आणायचे होते इस्त्रीचे. तुम्हाला आवाज येत असेल मम्मी एवढी किरकिर करते ना, कारण उद्या सकाळी फक्त पंधरा मिनटं पाणी येणार आहे आणि उद्या मी कॉलेजला नाही जाणार आहे कारण मला खूप कंटाळा आला आहे. सो उद्या उद्या सुट्टी, सो असं आहे. आणि आता वाजलेले आहेत अकरा वाजतील आता दहा मिनटात. तर मी झोपते आता, झोपणार आहे कारण सकाळी लवकर उठावं लागतं, सो मला लवकर झोपावं पण लागतं त्याच्यासाठी. आणि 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 आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. परत एकदा तुम्हाला एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय. आणि कमेंट करायला विसरू नका आणि खूप सारं प्रेम द्या, मग मी तुमच्यासाठी खूप सारे व्हिडिओज बनवेल आणि पोस्ट करेल. सो यूट्यूब फॅमिली, तोपर्यंत बाय.